आज चैतन्य मद्रासहून येणार असल्याची बातमी सॅमीने मला सांगितली. ही बातमी त्याने मला आवर्जून का सांगावी, हा एकच मोठा प्रश्न आहे. कदाचित वर्षापूर्वी घडलेल्या त्या प्रसंगाचे त्याला विस्मरण झाले नसावे. त्यालाच काय, पण त्या घटनेशी संबंधित असलेल्या कुणालाच त्या घटनेचे विस्मरण इतक्या लवकर होणार नाही. मला तर नाहीच नाही. कारण हे सारे रामायण माझ्यामुळेच तर घडले होते. आज वर्ष झालं, पण कधीतरी कुठेतरीचे प्रयोग अजूनही हाऊसफुल गर्दी खेचीत आहेत. या नाटकाने प्रेक्षकांची जबरदस्त पकड घेतली आहे आणि त्या दिवशी माझ्या हातून जे वर्तन घडले ते या नाटकापायीच. कधीतरी ची मी नायिका आहे. एखादी भूमिका अशी काही मनात घुसून बसते की तिथून बाहेर पडणं अगदी कठीण आणि अवघड होऊन जातं. या भूमिकेनेही माझ्यावर अशीच जादू केली आणि माझी मी न राहिली. आज दुपारी शिवाजीला 4चा शो आहे. गेले वर्षभर मी ही भूमिका करते आहे. आता अगदी डोळे मिटूनही मी ही भूमिका करू शकते. पण आज? पण आज मात्र मी विलक्षण अस्वस्थ आहे. का? चैतन्य येणार आहे म्हणून? पण तसं पाहिलं तर चैतन्याचा आणि माझा काय संबंध? तो फक्त या नाटकाचा दिग्दर्शक आहे आणि प्राजक्ताचा पती. की माझ्या मनात प्राजक्ताविषयी असूया आहे? काहीच कळत नाही. मन कसं सैरभैर झालंय. उगाचच. पण उगाचच तरी कसं म्हणावं? माझ्या हातून वर्षापूर्वी झालेली ती चूक, ते एका निसरड्या क्षणी अनावर झालेले माझे मन आणि त्याची ती भयंकर परिणती. मी त्यावेळी तो अतिप्रसंग केला नसता तर प्राजक्ता आणि चैतन्यमध्ये दुरावा कशाला आला असता? आता या क्षणी तो सारा प्रसंग मला जशाच्या तसा आठवतो आहे. जणू एखाद्या कोरलेल्या शिल्पासारखा. मी खिडकीतून बाहेर पाहिले. ऊन नुसतं रणरणतंय आणि अशा उन्हात समोरच्या त्या मैदानात मुले क्रिकेट खेळतायत. त्यातील तो उंच मुलगा ॲटीत बॅट धरून उभा आहे. समोरच्या मुलाने चेंडू टाकला की तो तसाच तडकवण्यासाठी मी त्यांचा खेळ पाहू लागले. लहान मुलं लहान होऊन गेले, पण काही क्षणच. चैतन्य आज येईल, शामी सकाळीच सांगून गेला होता. त्याच्याकडे एक फायनान्सर आहे, एक चांगलं स्क्रिप्ट आहे. पण त्या फायनान्सरला आम्ही तिघे एकत्र हवे आहोत. चैतन्य, मी आणि प्राजक्ता. आणि म्हणूनच चैतन्य येणार म्हणून तो खुश आहे. पण माझी मनस्थिती मात्र बिघडली आहे. पुन्हा एकत्र? प्राजक्ता, मी आणि तो? त्यावेळी आम्ही फक्त दोघेच होतो. तरीही माझा तोल गेला होता. नाटकाची वेळ जवळजवळ येतेय, पण माझी अस्वस्थता मात्र वाढत चालली आहे. आजचा शो कसा होणार कुणास ठाऊक?
त्या दिवशीही मी अशीच अस्वस्थ झाले होते. गेले 2 दिवस मी पाहत होते, चैतन्य अस्वस्थ होता. दिग्दर्शन करीत असताना तो कुठेही कमी पडत नव्हता. तरीही त्याच्या डोळ्यातील खिन्नतेची झाप लपत नव्हती. मला तर ती विशेषच जाणवत होती. चैतन्याला मी फार पूर्वीपासून ओळखत होते. अगदी हौशी रंगभूमीवर काम करीत असल्यापासून त्याच्या मनाचा कंगोरा आणि कंगोरा मला तोंडपाठ होता. अगदी खरं सांगायचं तर त्याला पहिल्यापासून मी त्याच्या प्रेमात पडले होते. त्याचे देखणेपण, त्याचे दिग्दर्शन सारे काही भारावून पाहत होते. पण त्याने मात्र मला चुकूनही प्रतिसाद दिला नव्हता. पण तरीही मी आशा सोडली नव्हती. रीता नावाच्या एका सेक्स बॉम्बशी त्याचे पूर्वी प्रेमसंबंध होते हे मी ऐकून होते. पण नंतर मात्र तो अगदी एकटा होता. नाट्यसुगंधाने चैतन्याचे शतजन्म शोधताना निवडले आणि त्याचे दिग्दर्शनही त्यालाच दिले. आणि तिथेच तो माझ्या हातून निसटला. सॅमीने इंट्रोड्यूस केलेल्या प्राजक्ताने त्याचा ताबा घेतला आणि बघता बघता ते विवाहितही झाले. त्याच दिवशी मी मनाने पुरती ढासळले. आता चैतन्य माझा कधीच होणार नव्हता हा सल मात्र माझ्या मनात सतत राहून गेला. आणि त्यातच कधीतरी मध्ये परित्यक्ता नायिकेची भूमिका मला मिळाली. या नायिकेला परिस्थितीमुळे नायकापासून दूर व्हावे लागले होते. पण अशा क्षणी नायक तिला अकस्मात भेटतो आणि ती नायकाने आपल्याला एकदा तरी आपली म्हणावं म्हणून विनविते. बस, नेमका तोच प्रसंग त्यावेळी माझ्या मनात घोळत होता. आणि कधी नव्हे ते मी त्या दिवशी लवकर तालमीला गेले होते. मी पाटील मारुतीला गेले तेव्हा एकही आर्टिस्ट आला नव्हता. अर्थात मी कुणाला दोषही देऊ शकत नव्हते, कारण त्यावेळी 7ला 5 मिनिटे कमी होती आणि मी कधीच वेळेवर येत नव्हते. केवळ 4च दिवसांनी शुभारंभाचा प्रयोग होता. पेपरला जाहिरात येऊन तिकीट विक्रीही सुरू झाली होती आणि हा नाटकातला क्लायमॅक्स होता. गेले 2 दिवस हा सीन घोटून घेणं चाललं होतं आणि मी हवा तसा परफॉर्मन्स देत नव्हते. त्यामुळे चैतन्य माझ्यावर काहीसा चिडलाही होता. मी खिडकीतून बाहेर पाहत होते. तो सीन मनात घोळवीत होते आणि दरवाज्यात पावलं वाजली. चैतन्य दारात उभा होता. अरे वा, आज सूर्य पश्चिमेला उगवलेला दिसतोय, चैतन्य म्हणाला. मी एकदम वळले, त्याच्याकडे रोखून पाहिलं आणि मनात घोळत असलेला तो प्रसंग प्रत्यक्षात साकार करून त्याच्याकडून शाबासकी मिळवण्याचा विचार माझ्या मनात घोळू लागला. एकदम भूमिकेत शिरले. डोळ्यात उघड उघड विषय वासना घोळवीत मी त्याच्याकडे धावले. त्या गडबडीत माझ्या खांद्यावरचा पदर घसरला, पण मला त्याची फिकीर नव्हती, कारण त्या वेळचा माझा अभिनय खरोखरच उत्कृष्ट असावा. सोनल, चैतन्य जरबेच्या आवाजात ओरडला, तो पदर नीट सावर. तू इथे तालमीला आली आहेस. चैतन्य, मी आपल्याच मूडमध्ये होते. त्याच्याकडून शाबासकी घेण्यासाठी मी आसुसले होते. त्याच्या ओरडण्याकडे लक्ष न देता मी त्याला मिठीत पकडले आणि म्हणाले, Kiss me Chaitanya, please kiss me. तो सुटण्यासाठी धडपडत होता आणि मला मनातून हसू येत होतं. पण नेमका त्याच वेळी घोटाळा झाला. कधी नव्हते ती प्राजक्ता दारात उभी राहिली आणि मग साराच हिरमोड झाला. त्यानंतर तालीम झाली, पण मी साऱ्या तालमीभर बैचेन होते. माझी असं करण्यामागची भूमिका नंतर मी चैतन्याला सांगितली, त्याला ती पटलीही. पण प्राजक्ताच्या मनात मात्र उगाचच विकल्प आला. कदाचित खरी परिस्थिती तिला नंतर समजलीही असेल, पण त्यावर तिने कितपत विश्वास ठेवला होता कुणास ठाऊक. आणि आता सॅमी आम्हा तिघांना पुन्हा एकत्र आणू पाहतो आहे. काल सॅमीने ती बातमी सांगितल्यापासून मी अगदी आतुर झाले आहे. माझा चैतन्य आज परत येणार आहे. पण मी पूर्वीसारखी त्याच्याबरोबर वागू शकेन का? नाही म्हटलं तरी त्या वर्षभरात त्याच्या आणि माझ्यामधली दरी चांगलीच रुंदावली आहे. या वर्षभरात पुलाखालून किती पाणी वाहून गेलंय कुणास ठाऊक. ही इंडस्ट्रीच अशी आहे की इथे पावलोपावली प्रलोभनं पसरली आहेत. या एका वर्षात त्याची माझ्यावरची निष्ठा अभंग राहील आहे की पण पुढचा विचार मला करवेना. तेवढ्यात आई स्वयंपाकघरातून बाहेर आली. हे काय प्राजू, आज तुझे काही प्रोग्रॅम नाहीत वाटतं? तिने विचारले. प्रोग्रॅम? कसला प्रोग्रॅम? मी तिला चिडवण्यासाठी मुद्दामच म्हणाले. शूटिंग, रिहर्सल किंवा शो या साऱ्यांनाच ती प्रोग्रॅम म्हणते. शूटिंग किंवा तालीम नाही आज? तिने विचारले. मी आज नाही जाणार. का? आज कोण येणार आहे ते माहीत आहे तुला? कोण? तुझे जावई बापू, मी मिश्किलपणे म्हणाले. आणि मला तू हे आता सांगतेस? कधी येणार आहेत ते? आज केव्हा तरी. म्हणून तू गेली नाहीस होय? तिने हसत हसत विचारले. छट, त्याचा आणि माझा काय संबंध? मी चटकन विचारले. असं कसं म्हणतेस? किती झालं तरी नवरा आहे तुझा तो. तेच पारखून घ्यायचंय मला. प्राजू, तू विस्तवाशी खेळ खेळते आहेस. वर्षापूर्वीही तू अशीच वागली होतीस आणि त्यामुळेच ते गेले होते.
घडलं होतं तूच सांग. त्यामुळे नाही, त्याच्या हातून तसंच घडलं होतं. तूच सांग, कुठली स्त्री आपल्या नवऱ्याला दुसऱ्या बाईच्या मिठीत पाहील? पण त्यात त्याचा दोष नव्हता. त्यांनी तुला परोपरीने सांगून पाहिलं होतं, पण तूच त्यांना समजावून घेतलं नव्हतंस. बाई गं, आता तरी नीट वाग त्यांच्याशी, आई म्हणाली आणि आत गेली. मी हातातला कंगवा खाली ठेवला आणि पुन्हा अंतर्मुख झाले. ज्या कारणाने त्याच्यात आणि माझ्यात दुरावा निर्माण झाला तो प्रसंग आठवला की अजूनही माझ्या अंगाची आग होते. तो प्रसंग घडला ती वेळ, तो दिवसही असाच विलक्षण उजाडला होता. गेले 8 दिवस आम्ही अगदी बिझी होतो. चैतन्य एका सिनेमाच्या शूटिंगमध्ये अडकला होता. संध्याकाळी तो कधीतरीच्या तालमी घेई, त्यामुळे साहजिकच त्याला घरी यायला उशीर होई. कधी 11 तर कधी 11:30 सुद्धा. त्यावेळी मीही खूपच बिझी होते. नाटकाचे प्रयोग, शूटिंग यामुळे मी अगदी दमून जाई. घरी आल्यावर अंथरुणावर अंग कधी टाकते असं मला होई. रात्रीचे जागरण असल्यामुळे चैतन्य सकाळी 9-9:30 वाजेपर्यंत झोपून राही. त्यामुळे त्याला उठवणे मला शक्य होत नसे. 8 दिवस आमची भेट झाली नव्हती. त्यामुळे मी कमालीची अस्वस्थ झाले होते. त्या दिवशी शूटिंगही लवकर संपले तेव्हा आज चैतन्य भेटण्याची शक्यता होती. कधीतरीच्या तालमी पाटील मारुती हॉलवर चालतात ही गोष्ट मला माहीत होती. चैतन्याला पाहण्याची, त्याला भेटण्याची मला अनावर ओढ लागली होती. त्या ओढीनेच मला पाटील मारुतीवर ओढून नेले. पण तेथील तो प्रकार पाहिला आणि माझी कवटीच सरकली. पण तिथे शोभा करण्यात काहीच अर्थ नव्हता. मी मुकाट्याने मागं फिरले. धाडधाड जिना उतरले. चैतन्य माझ्या मागोमाग येईल, माझी मनधरणी करील अशी मला फार आशा वाटत होती. पण चैतन्य आलाच नाही. आणि तेव्हाच पुरुषावरचा माझा विश्वास उडाला. मी रागारागात घरी आले. माझे मेन उद्ध्वस्त झाले होतं. चैतन्याने माझी प्रचंड फसवणूक केली होती. घरी आल्यावर मी रडरड रडले. तासा दीड तासाने चैतन्य घरी आला. झाल्या प्रकारात आपली चूक नाही हे तो मला पटवून पाहत होता. पण मी इतकी विमनस्क होते की मला ते पटणं शक्य नव्हते. घडलेला प्रकार मी प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिला होता. तो काही सांगोवांगीचा प्रकार नव्हता. तेव्हा त्याच्या सांगण्यावर मी विश्वास कसा ठेवणार? पण आज आत्ता मात्र कदाचित त्याचं म्हणणं खरं असावं असं वाटू लागलं आहे. कधी कधी सत्य हे कल्पिताहून अद्भुत असतं, हेच खरं. कारण त्या प्रसंगानंतर कुणी चुकूनही त्याचं नाव सोनलबरोबर जोडलं नव्हतं. इतकेच नव्हे तर नाटकाच्या पहिल्या प्रयोगानंतर तो मद्रासला निघून गेला होता. पण मी वेडीने मात्र त्याच्याशी अबोला धरला होता आणि त्यामुळेच तर तो वैतागून मद्रासला निघून गेला नसावा.
आता तो पुऱ्या वर्षानंतर मुंबईत परत येतोय. तेही माझ्यासाठी नव्हे तर एक बिझनेस डील पुरी करण्यासाठी. याबद्दल मी आनंद मानावा की खेद? पण एक गोष्ट मात्र खरी की त्याला पूर्ण पारखल्याशिवाय, त्याला संपूर्ण शरण आणल्याखेरीज मी त्याला माझा मानण्याची चूक पुन्हा करणार नाही. एखाद्या परक्या त्रयस्थ माणसाप्रमाणे मी त्याला दूर ठेवणार आहे. तो एक मोठा डायरेक्टर आहे, कुशल कर्तृत्ववान लेखक आहे हे खरं असलं तरी तो माझा पती आहे आणि त्याची निष्ठा अद्याप माझ्याशीच आहे याची पुरेपूर खात्री झाल्याशिवाय मी त्याला जवळ करणार नाही, आपला म्हणणार नाही, ही गोष्ट निश्चित. मग काहीही होवो. तर आजचा भाग तुम्हाला कसा वाटला सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.